प्रीत आलेला आहे वडापाव घेऊन. लॉक केलंय, थांब.
अरे खुल्ला छुट्टा नहीं हुआ.
काय मग स्कॅन केलंस? अरे वा, प्रीत घेऊन आलेला आहे वडापाव. खालीच ठेवते आता. चले.
चले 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 चलो चले.
पाठी ठेवते, थांब, पाय लागेल माझा. वास आता गाडीमध्ये नुसता वडापाव येईल. गरम गरमच आहेत एकदम.
गरम आत्ताच झाले ना.
ओके, चलो. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही चाललेलो आहोत प्रीतच्या घरी, म्हणजे चाललेलो आहोत माझ्या सासरी. खूप दिवसांनी चाललोय ना, म्हणजे अशा फेऱ्या होतातच मध्ये.
हो, आता गेलो होतो, लग्न होतं हळदीला, पण जास्त वेळ थांबलो नाही कारण मित्राच्या हळदीला पण जायचं होतं.
हा, लग्न त्यावेळेला गेलो होतो. हा,
आणि कसं त्या दिवशी वार जास्त असल्यामुळे
त्याच त्याच म्हणजे एकाच दिवशी सगळ्यांची हळद लग्न.
बरेच मित्रांच्या मित्रांच्या बहिणींच्या हळदीला जायला लागलं.
हा,
मग
घरी जास्त वेळ आम्हाला राहता आला नाही आणि सगळी माणसं सुद्धा, आई बाप्पा सुद्धा हळदीलाच होते, त्यामुळं जास्त वेळ असा गप्पा वगैरे मारता आल्या नाहीत. म्हणून आज विचार केला की जाऊया. प्रीत पण सकाळीच ड्युटी करून आलेला आहे. विचार केला आज संध्याकाळी जाऊया, वडापाव वगैरे घेऊन चहा वगैरे पिऊ तिकडे. आणि तिकडे गेल्यानंतर माझ्या हातचा चहा सगळ्यांना आवडतो. तिकडे गेल्यानंतर पहिले चहा बनव, आले आले आहे ना.
चहा चांगला बनवतेस ना, मस्त.
असं काय नाही, चहा प्रेमी सगळीकडे आहे. माझ्या घरी सुद्धा आणि सासरी सुद्धा.
अरे
आई पप्पांना म्हणजे माझ्या सासू सासऱ्यांना पण चहा आवडतो. आणि इकडे असं आहे, सासू सासऱ्यांना कधीही चहा दिला तरी आवडतो. म्हणजे प्रीतच्या घरामध्ये असं आहे, रात्रीचे 12 वाजले तरी पण यांना चहा लागतोच, है ना.
येस,
प्रीतची पण तशी सवय होती, पण नंतर मी मोडली. चहा एक सकाळी किंवा संध्याकाळी ठीक आहे, 2 टाइम. जास्त वेळ मग गोड गोड होतं ते. तर आज चाललेलो आहोत आम्ही गावातल्या घरी, असंच एक फेरी मारायला, राऊंड मारायला. म्हणून वडापाव घेते. 4 वाजताच निघालेलो आहेत आणि भूक सुद्धा लागलेली, म्हणून बोलू वडापाव घेऊया. वडापाव घेतले आणि आता चाललोय. बघूया काय करतायत सगळे, है ना.
चला तर मंडळी,
<laughs> आलेलो आहोत आणि आता मला गेट काढावा लागणार आहे. उतरू का?
उतरू उतरू
अरे मलाच उतरवतो तू. चला हॉर्न दे, पप्पा येतील बघ की उतरू.
उतरू उतरू
बघ हे येतीन. उतरू.
न उतरू.
मला तो अरे ते येत नाही, जड होतोय. आले थांब.
मंडळी, ओ मंडळी, दे. अरे वा, कमॉन कमॉन,
पाणी गळलं माझ्या हातावर.
येऊ का?
कोंबड्यांना बघतोस की काय, किती पिल्लं झाली ती, केवढी झाली तू.
बघ किती झाली दे पिशवी दे.
हे पकड पकड पिशवी वडापावची सोडलीस. हा हा, चल घेऊन जा. चला, पप्पाची झोप झाली. कोणच नाही.
कोण नाही घरात? काय
जमलं त्याला.
हा,
हो माय गॉड, टेलर आलेले आहेत घरी. काय चाललंय काय पण?
आम्ही जरा शिलाई मारतोय, आमची झालेली आहे शिलाई आता.
ओके मारून काय रे, पायपुसणीच बोलते परत बघ माझ्या तोंडात.
येस, ते आपलं पाया पोछा असतो ना,
लादी पुसायचा त्यांनी आणलेला होता प्रीतनी, पण हा खूप मोठा होता, तर ह्याचे त्यांनी दोन भाग केलेले आहेत, हा एक वेगळा आणि तो एक.
वजनदार होता ना,
मग त्याला शिलाई मारली त्यांनी अशी, ह्यातल्या दोऱ्या काढल्यात त्यांनी आणि त्याच्यामध्ये जॉईंट केलंय.
त्याच्यामध्ये जॉईन केलं. माझे दोन
आणि तो जुना जो काय बोलतो <laughs> विसरलो मी, पोछा, त्याचं काढलंय, म्हणजे दोन दोन पोछा झाले असं.
पोछा त्याला लावलं,
अशी आयडिया आहे प्रीतची.
एका दोन फ्रीमध्ये सर्व्हिस,
हा जुगाड केला त्यांनी.
इंजिनियर का जुगाड.
जुगाड हो गया है.
<laughs> बघ झाले ना परफेक्ट दोन, मस्त.
मस्तच.
कारण का हा एक होता तो खूप मोठा होता, त्यामुळे ना लादी पुसायला घेतलं की पाण्याने तो खूप वजन व्हायचा, तर मला लादी नव्हती पुसता येत, उचलताच नव्हतं, एवढं वजन होत होतं.
तिला उचलता येत नव्हतं ते पण.
म्हणून मी त्याला बोललो दोन भाग कर, तर झाले दोन भाग आणि टेलर बसले आमची.
चला, त्यानिमित्त टेलरनी आपली जरा
काही नाही, अर्धच तुम्ही काम केलं, अर्धा ताईने काम केलेलं आहे.
अशी पोल खोलायची.
पोल खोल गई मैंने.
अशी बोलतो चालेल नाही, काय करशील?
काय रे,
हे पण हे पॅकिंग पाहिजे, तू पॅकिंग दे काहीतरी.
कसली पॅकिंग?
बरं झालेलं आहे,
दोन. बघ ते काय बोलत मेजर टेप वगैरे घालून बसलाय. असं वाटते खरं कर तुम्हीच सगळं केलंयस.
हा मीच केलं, त्याच्यात आली ना, बाकीचं मी केलं की नाही.
थोडासा टचअप ताईने दिलेला आहे. अरे पण ती नेहमी करते ना काम, पण तिच्यामध्ये झाला ती होतच नव्हती शिलाई त्याच्यावर.
ओके, thank you.
ओके आता नाही परत तिला परत बेडरूम मध्ये घेऊन जाशील, दोघांनीच उचला आता.
उचलतो थोड्या वेळ बाहेर काय थांब जरा.
ताईने, ताई तुझं दाखव मला गाऊन शिवलेला दाखव ना.
तोपर्यंत मी इथंच मार.
तुझं दाखवते. ताईने ना गाऊन शिवलेला आहे, ताईने टेलरचं सगळं काम केलेलं आहे, तिने कोर्स सुद्धा केलेला आहे. तर तिने मस्त शिवलाय, तुम्हाला दाखवते, म्हणजे असं घरामध्ये घालण्यासाठी वगैरे. ते दाखव. अरे मस्त आहे, दाखव.
काय मंडळी, कुठे निघालात?
पाचवीला चाललंय.
रेडी झालेली आहे मम्मी.
येस, पाचवीला जायचंय, पाचवीला.
लेट झाली ना. पाचवीला चाललंय.
आणि ताईचा गाऊन रेडी झाले तरी शिलाई मारते ती. ते काय लेस लावतेस ना ताई? लेस लावते ती. बघ परफेक्ट झालं ना, म्हणजे आईसाठी शिवलंय, मला शॉर्ट आहे समज, पण मस्त शिवलंय बघ.
वा वा, अजून एक टिप्पल मारायची आहे.
अरे मारायची अजून आम्हाला, जस्ट तुला दाखवलं, ती करते आता,
वा,
है ना, मस्त.
म्हणजे गाऊन आहे की ड्रेस आहे?
वन पीस हो गया वो.
वन पीस हो गया आई का.
आईचा वन पीस आहे, खिचा लावला की झाला एक, है ना, खिचा पाहिजे असा मस्त मोबाईल वगैरे ठेवायला.
खिसा लावला की होईल.
पण कापड पण सॉफ्ट आहे आणि थोडस चमकीला पण आहे, म्हणजे बघ अशी डिझाईन थोडीशी.
बघू ते कुठे डिझाईन.
अरे म्हणजे असं आहे बघ ना, थोडस
अच्छा अच्छा, पट्ट्या आहेत त्याला.
म्हणजे असा थोडा लेस टाईप आहे.
लेस टाईप आहे.
मी बघते मशीन चालवते, मी कधी चालवली नाही म्हणून कसं शिलाई मारतात काय करतात
लावायची होती.
मला येते चालवता.
ते समजलं मला आता.
अरे पण तिने घेतलं ना म्हणून आईला ना शिवायचं.
अटकत होती मशीन ती.
ते धागे अडकले आतमध्ये.
मम्मीची केस बघायची थोडी लांब लांब कुरलेच आहेत सगळ्यांची.
सगळी करली माणसं ही.
कुरली आहेत तुझे पण केस कुरले आहेत आई, म्हणजे आईचे मेन म्हणजे कुरले आहेत केस, ताईचे पण कुरलेच आहेत.
लाटा लाटा.
<laughs>
अरे इकडे तरी बघा जरा.
हा इकडे इकडे दाखवा कशी दिसते.
वा वा, छान दिसते.
ओके मस्त छान दिसते.
चष्मा चष्मा लाव.
प्रीतची मम्मी सगळे तिला कमेंट मध्ये बोलतात ना, प्रितेश कमेंट बोलतात, प्रीतची आई. प्रीतची आई गेली कुठे?
येते येते, चष्मा घेऊन येते.
आई मला नेहमी बोलत असतं की तू सावळ्या पोराला कसं, म्हणजे माझ्या पोराला कसं काय पसंत केलंस.
हो, माझ्या मुलाला श्रीरामाला तू पसंत कसा केला?
अच्छा श्रीराम काय?
आता आवडला.
<laughs>
दुसरे काय बोलणार, फिरायला चाललात ना, जा फिरून या, मस्तपैकी मजा करून या.
मजा करून येतो.
चला आमची बॅग भरलेली आहे.
शिलाई मारून हा रेडी झाला.
मग आता जरा बरं वाटतंय लगेच आहे ना? आता वाटतंय की नाही जरा
हा जरा लुक आला काहीतरी वेगळा
दाखव तरी इकडे.
झाला आता final product final हो गया.
Okay okay, one piece झालेला आहे रेडी.
त्याला जरा फक्त आता हे लावलं की झालं.
खिचा खिचा लावला की
लावते तो आता लगेच लावतो, काय टेन्शन.
ते पटकन होईल ना, ते काय आपलं चौकोनच करायचंय की झाला.
चौकट मारलं की झालं.
मोबाईल राहिला तर ठेव मोठा खिसा.
मोबाईल राहिला तर ठेव.
हा.
A few moments later.
चलो बाय बाय.
आणि संकूची आता ड्युटी चालू झालेली आहे जेवण बनवण्याची.
या आज आहे तिखट वरण आणि त्याच्यामध्ये शेंगा टाकलेला आहेत
मोरिंगा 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 का शेंगा?
शेकटाच्या. मोरिंगा बोलतात हिंदीमध्ये बोलतात का?
इंग्लिश में मोरिंगा.
अच्छा, शेंग तुटली माझी एक. आज तिखट वरण आणि भात एकदम सिम्पलच केले, कारण की आता वडापाव पॅटीस खाल्लेले आहेत घरी गेलो त्यामुळे पोट भरलेलं आहे.
आज चान्स मिळाला ना पोट भरायला तुला.
<laughs> गरम गरम असेल.
मी एकच खाल्ला हो तरी पण.
तू लेट जेवला होतास, मी आज जेवलेच नव्हते म्हणून मला भूक लागली होती, म्हणून मस्त वडापाव वगैरे खाला, चहा वगैरे घेतला आणि मग आलो घरी, दिवाबत्ती वगैरे केली आणि आता जेवणाची तयारी. जेवणाला पण फक्त काय वरणच केलं मी, भात आणि वरण बस, जास्त नाही, एकदम सिम्पल असं जेवण आहे. आणि आज आहे उपवास, चालू आहे, झालं उकळ आली माझी.
उपवास म्हणजे आज उपवास कुठे पकडलाय?
काय हा खाऊन पिऊनच उपवास आहे.
खाऊन पिऊन उपवास. सोमवार मंगळवार असे असले की आपले भाजी बनवतो आपण. आणि स्पेशल असं पाहिजे जरा पोटाला आराम पण पाहिजे.
मस्त झालं. मीठ
एक तास एक दिवस जरा उपवास पकडूया आपण.
होईल का आपल्याकडून?
न खाता न पिता, न खाता पिता.
हा
फक्त एक महिना श्रावण पाळला होता
माझ्याकडून होईल हो का?
बस. तो पण कसा
त्याच्यामध्ये पण
झालेली आहे.
झालं, जरा टेस्ट करते, मीठ वगैरे बंद करते. आत्ताच झालं जेवण, भांडी वगैरे घासून ठेवली, ओटा वगैरे साफ झालेला आहे. भांडी घासून झालं की जरा बरं वाटतं, म्हणजे आत्ता मोबाईल घेऊन बसायला मोकळी, काही ना काही बघायला. तर भांडी राहिलीत, भांडी राहिलीत होतं. पहिले जेवल्यानंतर लगेच मी भांडी घासून घेते, नाहीतर मग कंटाळा येतो जेवल्यानंतर. तर झालं भांडी वगैरे घासून, आता बसते जरा. प्रीतला थोडं सर्दीसारखं वाटतंय, तर गोळी दिले, होईल तो ठीक. तर चला आजचा हा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल आपला सबस्क्राईब करा आणि भेटते मी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये, म्हणजेच उद्याच्या ब्लॉगमध्ये. चलो बाय बाय.